पट्टणकोडोली येथील एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थंकर व शिखरस्थ पार्श्वनाथ भगवान मानस्तंभोपरी चतुर्मुख तीर्थंकर आदिनाथ द्वादश वर्षानिमित्त अठरा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महामहोत्सवानिमित्त वळीवडे मठभाग आणि पाटील पिराई यांच्या शेतामध्ये भव्य मंडपाच्या बांधणीचं काम सुरू असल्याची माहिती पट्टणकोडोली जैन समाजाचे अध्यक्ष अभय मगदुम यांनी दिली. या महोत्सवात परमपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी, परमपूज्य स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर, तसेच आचार्यरत्न श्री एकशे आठ जिनसेन महाराज, परमपूज्य ज्ञानयोगी आचार्य श्री एकशे आठ विद्यानंदीजी महाराज, परमपूज्य गणिनी प्रमुख एकशे पाच आर्यिका रत्न जिनदेवी माताजी यांच्या संयुक्त अधिनेतृत्व व पावन सानिध्य आशीर्वाद व प्रेरणेनं संपन्न होणार आहे. या महोत्सवाचा यजमानपदाचा मुख्य मान धर्मानुरागी अनिल अण्णासो खड्ड व शकुंतला आणि शकुंतला अनिल खड्ड यांना मिळाला आहे. अठरा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर या पाच दिवसात विविध सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. भव्य मंडपाचं आयोजन. पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवानिमित्त वळिवडे पाटील व पिराई परिवार यांच्या शेतामध्ये भव्य मंडपाचं आयोजन करण्यात येत आहे. तसेच भोजनाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर बाहेरगावाहून येणाऱ्या श्रावकांची राहण्याची सोय करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष मगदुम यांनी सांगितलं. गावचा उत्सव म्हणून सर्वांनी सहभागी व्हावं. अठरा ते तेवीस डिसेंबर या काळात होणाऱ्या या महामहोत्सव महोत्सवात पट्टणकोडोली गावातील सर्व धर्मीयांनी या कार्यक्रमात सहभागी होण्यास आम्ही आमंत्रण देणार आहे. मागच्या काही दिवसांपासून सर्व पक्षाच्या अध्यक्ष तसेच नेते मंडळींना आमंत्रण देण्याचं काम सुरू आहे. कोणताही पक्षीय मतभेद न ठेवता सर्वांना पूजेसाठी आमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती समाजाचे श्रावक शिरीष देसाई यांनी दिली. ग्रामपंचायतीचं विशेष सहकार्य. मागील तेहतीस वर्षानंतर हा सोहळा संपन्न होणार असल्याचं पट्टणकोडोली ग्रामपंचायतीकडून पूजा मंडप परिसरातील स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. तसेच गावातील विविध भागात निर्जंतुकीकरण करण्याचं काम ग्रामपंचायत प्रशासनाकडून करण्यात आले. यामध्ये ग्रामसेवक टी वाय हणमंते, सरपंच भाग्यश्री कोळी, उपसरपंच अमोल बांदार, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती रेखा डोम यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचाऱ्यांचं विशेष सहकार्य लाभल्याचं रावसो विठाण्णा यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेत समाजाचे अध्यक्ष अभय मगदूम, शिरीष देसाई, मोहन वळिवडे, अनिल खड्ड, अप्पासो लडे, रावसो विठाण्णा, सुनील मंत्री, विजय वळिवडे, प्रवीण शिरगुप्पे, जितेंद्र शिरगुप्पे, श्रेणिक शिरगुप्पे यांच्यासह समाजातील श्रावक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.